ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ बघते त्यांनी नक्की कमेंट करा, कारण की ज्यांनी ज्यांनी फेशियल हेअर रिमूव्ह केलेला आहे आजपर्यंत त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही कशा पद्धतीने तुमचे फेशियल हेअर रिमूव्ह करता. मी पण माझं फेशियल हेअर रिमूव्हर आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता आज मी तीन महिने झालेले आहेत. मला वाटतं की आज माझे फेशियल हेअर रिमूव्ह करावा, कारण मी उन्हात बसलेली आहे तुम्हाला लाईव्ह दाखवायसाठी. तर माझे जास्त हेअर नाही, ज्यांचे ज्यांचे माझ्यासारखे हेअर जास्त नाही आहेत केसावरती, केस म्हणजे सॉरी फेसवरती केस जास्ती नाहीत त्यांनी म्हणजे हा हे करू शकतात. तर ज्यांना ज्यांना मोठे मोठे दाढी आल्यासारखं येतात ना बायकांना पण त्यांना खूप टेन्शन असतं कसं हे रिमूव्ह करायचं. तर घाबरू नका, बरंच डी आय वाय पण आहेत, पण डी आय वाय आपण ॲप्लिकेशन करताना त्याला म्हणजे लगातार यूज करावं लागतंय, म्हणजे जोपर्यंत ते रिमूव्ह होणार नाही तोपर्यंत त्याला सारखं म्हणजे रिमूव्ह करतच राहावं लागेल तुम्हाला, आठवड्यात ते करावंच लागेल. बरेच आहेत डी आय वाय, तुम्ही तुम्हाला फरक पडला असेल तर मला कमेंट डाऊनमध्ये सांगा. मी जे वापरत आहे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तर मी जास्त नाही काय सांगणार. बरंच म्हणजे बरंच त्याला वेगळे वेगळे हे आहेत, टप्पे आहेत कसं कसं हे रिमूव्ह करायचं. तुम्ही डॉक्टरकडे देखील जाऊन करू शकता किंवा तुम्ही प्लकर प्लकरनी तर अजिबात काढू नका. जिथं तुम्ही प्लकरनी केस उपसता ना तिथं तुम्हाला म्हणजे फोडे येतील आणि ते तुमच्या स्किनला खूप त्रास देतील. तर तुम्हाला सध्या काय वाटणार नाही, लॉंग टर्म मध्ये तुमची स्किन लूज पडेल. तर प्लीज एक दोन किंवा दोन चार कुठं मोठे मोठे केस असेल तर त्याला रिमूव्ह करू शकता, पण सारखे सारखे त्याच्याने जे प्लकर असतं त्याच्याने अजिबात हे रिमूव्ह करायचं नाहीये, सगळ्यात पहिला आहे तुमच्यासाठी, कारण की ते खूप डेंजर असतं. सेकंड असतं आता डी आय वाय रेमेडी, आपण घरातल्या घरात जे म्हणजे वॅक्स वगैरे करतात ना, वॅक्स खूप पेनफुल असतं, स्किन वरती डायरेक्ट अप्लाय नाही करायचं. वॅक्स ज्यांनी ज्यांनी यूज केलं त्यांना माहिती असेल वॅक्स किती पेनफुल असतं आणि आपल्या स्किनला डॅमेज पण होतं. तर वॅक्स मला तर होत नाही, मी तर करत नाही, ज्यांनी ज्यांनी करतेत वॅक्स मला नक्की कमेंट डाऊन मध्ये सांगा. आता थर्ड आहे इथं म्हणजे आपण थ्रेडिंग करतो, थ्रेडिंग करता करता आपण इथं जे काढतो इथले काढायला सफिशियंट आहे, पण इथले काढल्यानंतर आपली स्किन डॅमेज होते, कारण आपण ते धागा यूज करतो, धागा कधी फसू शकतो आणि स्किन डॅमेज होऊ शकते, ते सगळ्यात मोठं कारण आहे. तर ते तर अजिबात वापरू नका, इथं चालतंय पण इथं अजिबात वापरू नका. आता फिफ्थ आहे जे मी यूज करणार आहे, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असं बरंच कारण आहे हेअर रिमूव्ह साठी. डॉक्टर म्हणजे लेझरनी डॉक्टर रिमूव्ह करते, एक परमनंट हेअर लेझर पण असतो, ते मला नाही माहिती त्याचं नाव काय असतं कारण मी केलेलं नाहीये, खूप एक्सपेन्सिव्ह असतं, मी ऐकलेलं आहे फक्त त्याचं ट्रीटमेंट घेतलेलं नाहीये, कारण मी साधारण मधली आहे, माझ्या माझ्याकडे तेवढे पैसे अफोर्ड नाही तेवढं अफोर्ड करण्यासाठी. तर मी गरीब आहे, मी घरातल्या घरात रिमूव्ह करण्याचं बघते, मी जास्त पैसे घालत नाहीये आणि मला तेवढी गरज पण नाहीये. ज्यांना गरज आहे त्यांनी विचारू शकता डॉक्टरांकडे जाऊन, त्यांचं कन्सल्ट घेऊन तुम्ही करू शकता. मी छोटे छोटे गोष्टी डॉक्टरांना कन्सल्ट करते, अशा मोठी गोष्टी म्हणजे एवढे महागाडे मी घेत नाही.
तर चला मग काय यूज करायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले welcome and welcome back to my channel. माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे प्रीती प्रियांका. जेणेकरून माझ्या चॅनलवर कोण नवी नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा, कारण की मी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते आणि घरच्या घरी म्हणजे जे यूज करते मी तेच तुमच्यासोबत शेअर करत करते. तुम्हाला नक्की तुम्हाला फायदा पडतील. हंड्रेड पर्सेंट नाही पडणार तर पडणार, पण टेन पर्सेंट तरी तुम्हाला कामाला येईल. तर चला मग मी तुम्हाला सांगणार आहे मी काय यूज करणार आहे. मी करणार आहे फेशियल हेअर रिमूव्ह. ह्याच्याने ह्याला काय म्हणते मी तर रेझर म्हणते, फेशियल हेअर रेझर. तुम्ही काय म्हणता मला सांगा. तर हा माझा सगळ्यात भारी म्हणजे उपयोग आहे. हे हे खूप चांगलं आहे. फक्त ध्यान ठेवायला पाहिजे की तुम्ही म्हणजे ध्यानपूर्वक करायला पाहिजे, म्हणजे लक्ष देऊन करायला पाहिजे. सगळ्यात पहिले तुमच्या मनात क्वेश्चन येतील की हे यूज केल्यानंतर गड्यासारखी दाढी येतात, तर ते डोक्यातलं काढून टाका, असं काहीच होणार नाही. मी तीन महिन्याला एक वेळा यूज करते, तुमच्या समोर दाखवत आहे मी. माझी हेअर ग्रोथ जास्त नाहीये फेसवरची, कारण मी डी आय वाय ॲप्लिकेशन करत राहते, ते जास्त होणार नाही, म्हणजे रिमूव्ह होऊन जातं. तुम्ही डी आय वाय ॲप्लिकेशन करत असाल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर बघू शकता, कारण मी आज उन्हात बसलेली आहे, तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर इथे इथं काळं काळं दिसतंय. तर तुम्ही म्हणजे फेशियल हेअर रिमूव्ह करत नसेल तर तुम्ही करून बघा, कारण की तुमची स्किन एक टोन छान पण दिसते आणि साफ आणि क्लिअर पण तुमची स्किन दिसते. तर नक्की करून बघा. सगळ्यात पहिले मी टोनर वापरणार आहे स्किनला, कसं यूज करायचा मी तुम्हाला सांगणार आहे. करण्याच्या अगोदर काळजी घ्या, कारण खूप डेंजर असतं, म्हणजे डेंजर म्हणजे ध्यान ठेवून करायचं असतं. तर मी हे टी ट्री ऑइलचं डी आय वाय केलेलं होतं, म्हणजे टोनर, हे मी हे अप्ले अप्लाय करत आहे. मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती भेटेल, तुम्हाला जाऊन बघू शकता. हे खूप उपयोग आहे, माझं संपलेलं आहे एवढं. मी बनवत असते सारखे सारखे, पण मला रिझल्ट भेटतं. तुम्ही पण नक्की यूज करून बघा आणि ते पण व्हिडिओ तुम्ही माझे चेक करा. तर यूज करण्याच्या अगोदर चांगलं क्लीन स्वच्छ असायला पाहिजे. क्लीन स्वच्छ राहिल्यानंतर फेशियल हेअर चांगलं रिमूव्ह होते. तुम्ही टिश्यू पेपरने चांगलं रिमूव्ह करून घ्या. मी गॅलरीत बसलेले आहे, कावळे पक्षी सगळ्या आवाज येते, इग्नोर प्लीज. बघू शकता, ह्याला काहीच घाबरायची गरज नाहीये, खूप म्हणजे खूप इझी होऊन जाईल तुमचं. तो तुम्हाला दिसत आहे का नाही माहिती. हे बघा कसं निघते घाण माझ्या चेहऱ्यावरचं, मी तुम्हाला दाखवते. उडून चाललेलं आहे कारण की हवा खूप आहे. मी गॅलरीत बसलेली आहे.
तर स्किन खूप छान वाटते, लगेच साफ आणि क्लिअर वाटते तुमची स्किन. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? खूप हवा चालू आहे त्याच्यामुळे ते उडून जात आहे. कधी पण तुम्ही असं नका, म्हणजे असं इरेझर नका, रे सॉरी रेझर नका यूज करू, असं यूज करा, अपोजिट डायरेक्शन मध्ये यूज करू नका. म्हणजे जसं ग्रोथ आहे तसंच यूज करा. अपोजिट केल्यानंतर तुम्ही कापू शकता तुमच्या स्किनला आणि डॅमेज करू शकता, तर असं अजिबात करू नका. तुम्ही याच्याने forehead, upper lips, upper lips खूप पेनफुल असतं ना पार्लरमध्ये जाऊन करायला, तर तुम्ही ह्याच्याने खूप सोप्या पद्धतीने रिमूव्ह करू शकता. बघू शकता कसं निघते स्किनवरती, किती घाण निघते. स्किन ड्राय असेल तेव्हाच काढा, कारण की ऑइल वगैरे का लावून किंवा जेल वगैरे लावून काढू नका, चांगले फेशियल हेअर रिमूव्ह होणार नाहीयेत. तर मी थ्रेडिंग पण स्वतःच करते, कधीतरी मी बाहेर जाऊन करून येते पार्लरमध्ये. तुम्हाला दिसत असेल, मला नाही माहिती तुम्हाला कॅमेरे माईकमध्ये आवाज येतो, कुरकुर करायचं नाही माहिती, पण खूप छान फील होतं. पण माझ्याकडे आरसा नाहीये, मी फक्त मोबाईलमध्ये बघून करत आहे, आरसा घेतलेला नाहीये मी.
दिसतं का नाही माहिती तुम्हाला. तर माझे केस लाल लाल आहेत, तेवढा दिसणार नाही तरी पण मी करते करतेच मी असं, म्हणजे माझी स्किन क्लिअर दिसती. तर बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला लावायचं आहे, तुम्ही जे फेशियल ऑइल यूज करता, तुम्ही फेशियल ऑइल इथं बायो ऑइलचं घेऊ शकता किंवा भरपूर येतात ऑइल, फेशियल ऑइल. तर तुम्ही इथं म्हणजे कोकोनट ऑइल देखील घेऊ शकता. मी इथं घेतलेलं आहे बदामचं तेल, थोडंसं लागतं कारण की आपण के फेशियल हेअर रिमूव्ह केलेला आहे, तर त्याला थोडंसं म्हणजे खूप म्हणजे प्युअर आहे हे रोगन बदाम शिरीन. मी हेच यूज करते, माझं फेवरेट आहे. खूप थोडंसं महाग आहे पण आपल्या स्किनसाठी खूप चांगलं आहे. तर हे यूज म्हणजे तुम्ही फेशियल हेअर रिमूव्ह केल्यानंतर आपली स्किन ओपन पोर्स ओपन होते, मग त्याच्यामुळे तुम्ही बाहेर जाऊ नाही शकत. तर तुम्ही सॅटर्डे संडे सुट्टी असते तर सॅटर्डे संडे नक्की करा. शक्यतो तर तुम्ही फेशियल हेअर रिमूव्ह केल्यानंतर बाहेर जायचं टाळा, कारण लवकर टॅन होतं आपली स्किन. तुम्हाला गरज आहे तुमच्या स्किनवरती दररोज म्हणजे फेशियल ऑइल लावायची गरज आहे, किंवा कारण तुम्ही एक म्हणजे फेशियल तुम्ही करत असाल, मला नाही माहिती करता का नाही, पण तुम्ही करत असाल तर तुम्ही फेशियल ऑइल नक्की यूज करा, कारण खूप चांगलं असतं फेशियल ऑइल यूज केल्याने, कारण की लवकर आपल्या चेहऱ्यावरती म्हणजे झुर्रे पडणार नाहीत किंवा म्हातारपण लवकर स्किन म्हणजे असं काय म्हणतात त्याला होणार नाही, स्ट्रेचेबल होणार आता तुमची स्किन. बघू शकता माझी स्किन मी आज यूज केलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही काय वापरता तुमचे फेशियल हेअर रिमूव्ह करण्यासाठी मला नक्की सांगा, कारण मी हेच यूज करते, साधं आणि सोपं. मी तुम्हाला साधे आणि सोपं सांगते. तर मी काही माझं बक बकवास वाटत असेल तर प्लीज इग्नोर करा आणि माझे म्हणजे व्हिडिओवर लक्ष देऊन ऐका आणि समजा आणि तवा करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत बाय अँड टेक केअर. तुम्ही मला कमेंट करतच नाही, मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे, पण तुम्ही मला कमेंट करत नाहीये. प्लीज मला कमेंट करा, सांगा माझा व्हिडिओ कसं येत आहे आणि माझी प्रेझेंटेशन चांग चांगली येत आहे का नाही ते सांगा, कारण मी थोडंसं सुधार करीन तुम्ही सांगितल्यानंतर. तुमचं म्हणजे सजेशन मला खूप गरजेचं आहे. मी फक्त व्हिडिओ टाकते, तुम्ही बघता, मला कमेंट नाही करत. मी काय चुकते ते मला कळत नाही, तुम्ही मला सांगत नाही. प्लीज सांगत जा मी काय म्हणजे चुकते व्हिडिओमध्ये. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीच जायचं नाही. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील नक्की शेअर करा आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या.